त्याच्याकडे अ, छाती ठोकून अशी बिलकुल गाडी काढा. नाही ना मै लुकलुक राहिला गाडी मै आहे ना, त्यानं जर का हात दाखवला ना बस झालं, फिटलोच म्हणा आपण. अ, गाडीत नाही आता आपलं माहित नाही का काय आहे तर. म्हणून आता ते पोतं जर का उघडलं आणि ते डबा खोलला ना, अ, पुऱ्याला बा चौघाचे चौघ आपण हे बा खडी फोडायला साव बरं.
ना हो, काहीच होत नाही तुम्ही. हो, डेअरिंगनं चालवा फक्त गाडी. हो, ते कसं आहे, माणूस पाहिजे ते. हा लुकलुके दिसला की बरोबर हात दाखवतेत बरं ते. हो, हैगई करू नका, असं डेअरिंग फुल चालवा गाडी तुम्ही. हो, काढाच तुम्ही काढा.
दोन मिनिटं, जेसीबीवाला येऊन राहिला, हो, त्याला विचारपूस करू दे जरासा, साहेब कसं आहे काय आहे तर. एक मिनिट. अरे भाऊ भाऊ थांबा थांबा म्हणलं एक मिनिट. काय काय पोझिशन काय म्हणलं पुढे, कोण आहेत ते, कोण आहे म्हणलं बसलेले? अरे काय विचारता सोयराजे हो, हे बा गाडी पलटा तुम्ही, कुठे जा तिकडे बा, नाही तर दोन घंटे थांबा पण पुढून जाऊ नका तुम्ही. हो, लय बेकार साहेब आहे राजा, बेकार एकदम. हो, नवीन शिकाऊ आहे ते, आरटीओ मध्ये सिलेक्शन झालं मध्ये त्याचं. अ, काय तपासून राहिला ते गाड्या, बापा बापा बापा. अरे गाडीची हवा चेक केली ना त्यानं, हवा चेक करायचं बी आहे ते संग. अ, सगळं साहेब बाबा म्हणजे हे बा कठीण काम आहे. अ, हजार रुपये दंड पडला मला, काही घेणं देणं नाही असं म्हणता नाही. हो का, म्हणजे गाडी चेक करते का ती असं असं हवा गिवाच ना, बाकी हा, गाडी गिडी काही असं पाहिजे काही? अरे सांगता ते दुसरा आहे ना, ती त्याच कामी ना काही सापडते का? हॉर्न वाजून पाहिला त्यानं, हॉर्न बरोबर आहे का नाही, इंडिकेटर आहे का नाही, हा, सगळं कायच्यात सापडून तेच पाहिजे ते. अ, पण चार पाच हजाराला मरणच नाही तुम्हाला सांगतो ना मी. अ, कायच्यात ना कायच्यात अटकू ते, हा, सापडतेच ना माणूस कायच्यात ना कायच्यात. हा, पाहा तुम्ही तुमच्या रिस्कवर जा असन जा, अ, पण मला तर वाटते बा जाल नाही पाहिजे तुम्ही. हो, अर्धा घंटा थांबा, अ, चालला जाते ते काय इथंच थोडी बसणार आहे काही. अं, असं म्हणता नाही का? हो का, म्हणजे चेक करते समजा गाडी, म्हणजे असं म्हणजे जाऊ देत नाही का, प्रत्येक गाडी चेक करते नाही? प्रत्येक म्हणजे प्रत्येकच चेक करते ना, हो, एकाला सोडत नाही ते. मग मग काय आमच्या बा तिकडे किती मोठ्या गाड्या उभ्या आहे मागं, हो कोणीच पुढे धसून नाही राहिलं. हो, म्या हिंमत केली, म्या आपलं काय घेणार आहे. अ, जा बा तुम्ही तुमच्या मनानं, काही तुमच्या गाडीत आहे का बा काही असं? हा फायदा बावा नाही तर. नाही आपल्या गाडीत काय हो, मी तेच विचार करून राहिलो काय पाहते बा असं तसं, मी साहेब आहो ना मोठा, मग काय अ, जा तुम्ही जा, हो, निघा निघा. हो तेच पाहून राहिलो मी, हो, मी आर टी ओच्या वरचा हो, हो तेच पाहून राहिलो काय करतात बा ते, हा चेकिंग चांगली करून राहिले नाही करून राहिले, हो, ते हवा आम्ही. हा हो, जा तुम्ही जा, तुमचं काम करा. बापरे, म्हणजे तुम्ही आरटीओ साहेब साहेब आहे का? अरे बापरे, मी तर फालतूच बोललो. बरं बरं बरं, माफ करा बा. हा. चला येतो मी, पण चांगलं काम करून राहिले ते. हो बरोबर आहे त्याचं. हो, चला हकाल घनगडी.
हं, पलटून घ्या म्हणलं गाडी, एखाद्या झाडाखाली घ्या आता. हो, कसं आहे, अर्धा घंटा वाट पाहू.